तर नमस्कार मंडळी, मी सावी, Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आणि ट्रिक्स, जेणेकरून तुमची कटोरीला जो टोक आहे तो अजिबात येणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही blouse cutting केलं तर तुमच्या कटोरी जी आहे ती चपटी पण होणार नाही आणि टोकसुद्धा येणार नाही. याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता इथे सर्वात पहिले आता आपल्याला इथे ब्लाऊजची उंची लावून घ्यायची आहे. जे काही उंची येत असेल तुमच्या ब्लाऊजची त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून आपल्याला इथे जी उंची आहे ती सुद्धा इथे आपल्याला सर्वात पहिले लावून घ्यायची आहे. त्याचनंतर बघू शकता इथे मी लावलेला आहे 2 इंचाचा गळा आणि त्यानंतर 3 इंचाची लावलेली आहे इथे शोल्डर पट्टी. तर बघू शकता इथे म्हणजे आपलं एकूण शोल्डर जे आहे ते इथे टाकलेलं आहे मी 5 इंचाचं. तर बघू शकता इथे अशा प्रमाणे आपलं पूर्ण शोल्डर जे आहे ते लावून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे मोंढ्यामध्ये. तर मोंढा जो आहे तो लावलेला आहे इथे मी 5.5 इंचाचा आणि त्यानंतर आता छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग हे मापेसुद्धा आपल्याला बेसिक लावून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे प्रत्येक माप जे आहे ते जर आपलं अशा पद्धतीने परफेक्ट लावलं तर आपलं ब्लाऊज जे आहे ते कधीच चुकणार नसते. तर इथे आता छातीचा चौथा भाग लावलेला आहे 8 इंच आणि त्यानंतर त्याच्या बाहेर 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन लावलेली आहे. त्याचनंतर खालच्या साईडने कमरेचा चौथा लावलेला आहे 7 आणि त्यानंतर त्याच्या बाहेर 1 इंच बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन घेऊन अशा प्रकारे आपल्याला इथे पूर्ण बेसिक मापे जी आहे ती लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर बघू शकता इथे लावलेलं आहे स्टिचिंग मार्जिनची लाईन, ती सुद्धा इथे अशा प्रमाणे ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर मोंढ्यामध्ये बघू शकता इथे लावले मी 1.25 इंच. तर 1.25 इंच याच्यासाठी की आपल्याला छातीचा माप जे आहे ते कमी आहे आणि त्यानंतर मोंढ्यामध्ये कापड गोळा झाल्यासारखा होतो कधी कधी, तो होऊ नये आणि मोंढासुद्धा आपल्याला घट्ट बसू नये याच्यासाठी इथे अशा प्रकारे 1.25 इंच लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाठीमागचा मोंढा आणि समोरचं अशा प्रकारे 2 गोलाकार लावून घेतलेले आहे. त्याचनंतर बघू शकता इथे आता आपल्याला 2 इंचाचा गळा लावला होता वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी लावलेला 2.25 इंच आणि गळा उंची घेतली आहे मी इथे 6.25 इंच घेऊन अशा प्रकारे गळ्याचा गोल आकार आपल्याला व्यवस्थित द्यायचा आहे. त्याचप्रमाणे खालच्या साईडनी आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप लावून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी मी 2.5 आणि 2 इंचाची लावलेली आहे. तर क्रॉसपट्टीसुद्धा थोडी आपल्याला चेंज केलेली आहे. तर कधी 3 इंच आणि 2.5 इंचाची लावल्या जाते, तर मी इथे 2.5 आणि 2 इंचाची लावलेली आहे.
त्यानंतर वरच्या साईडने अशा प्रकारे 0.75 इंच घेऊन वरच्या साईडने गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर कटोरी बघू शकता, आता मेन आहे आपली कटोरी, की जेणेकरून अशा प्रकारे कटोरी जर तुम्ही काढली तर तुमच्या कटोरीला अजिबात जो टोक येतो किंवा चपटी होते किंवा साईडला टक्स जाते तर अजिबात होणार नाही. याच्यासाठी अशा प्रकारे आपल्याला कटोरी जी आहे ती लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे कटोरी लावली आहे मी 5.25 इंचाची आणि त्यानंतर अशा प्रकारे एक बॉक्स तयार केला आणि त्याच्यामध्ये गळ्यामधून वरून खालून 1.5 इंच गळ्यामध्ये एक मार्क केलेला आहे आणि कटोरीचा आकार गोल आकारात अशा प्रकारे कटोरी जी आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने जर आपण मापे लावून ब्लाऊज कट केला तर तुमचं ब्लाऊजसुद्धा अशाच पद्धतीचं परफेक्ट कटिंग केलं तर कधीच चुकणार नाही, तर ही गॅरंटी आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे तुम्ही नक्की ब्लाऊजचे मापे लावून blouse cutting करून शिवून बघा. तर बघू शकता इथे आता आपल्याला फ्रंट आणि बॅक दोन्ही भागाचे जे पार्ट आहे ते एकाच पेपरमध्ये, कारण आपण कटिंग करताना फोल्डिंगच्या पेपरवर माप टाकले होते पेपर फोल्ड करून. तर आता आपल्याला समोरचा भाग जो आहे गळा आहे तो इथे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जो पेपरची फोल्ड उघडून आपल्याला त्याचे दोन भाग मिळणार आहे, एक पाठीमागचा आणि एक समोरचा, बॅक आणि फ्रंट अशा प्रकारे. तर हा आहे आपला 32च्या मापाचा ब्लाऊजचा पेपर कटिंग. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचा. त्यानंतर आता पाठीमागच्या गळ्याचा जेवढा आपल्याला उंची घ्यायची आहे किंवा जो काही तुम्हाला डिझाईन टाकायची आहे ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी डीपमध्ये गोल गळा लावलेला आहे आणि गोल गळा लावून अशा प्रकारे कट केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला करायचे आहे बेसी म्हणजे साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी ही सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी कट करून घ्यायची आहे. तर समोरच्या मुंड्याचा सुद्धा आकार कट केलेला आहे. त्यानंतर कटोरी आणि साईड पीस. तर आता हे माप पेपर कटिंग ठेवून आपल्याला कापड सुद्धा कटिंग करायचं आहे. तर शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आता इथे आपल्याला जो बॅकचा साईड ठेवलेला आहे त्याला कुठल्याही प्रकारची मार्जिन घ्यायची नाही आहे. सरळ आपल्याला तो पेपर ठेवायचा आणि त्यानंतर पूर्ण ड्रॉ करून घ्यायचा चॉकनी आणि सरळ कट करायचा आहे. तर अशा प्रकारे इथे चॉकनी ड्रॉ केल्याच्या नंतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईड पीस आणि कटोरी याला सुद्धा आपल्याला कटोरी कशा पद्धतीने वाढवायची की जेणेकरून आपल्या कटोरीला अजिबात टोक येणार नाही. कितीही कापड सिंथेटिक असू द्या, जॉर्जेट असू द्या, तर अशा कापडात पातळ साडीवरचं ब्लाऊज असेल किंवा जाड कापडचं असेल तर कटोरीचा टोक जो आहे कडक कापड असेल तर जास्त दिसतो. तर त्याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची जी कटोरी आहे ती वाढवून घ्यायची, कटिंग करून घ्यायची की जेणेकरून आपल्या कटोरीला टोक येणार नाही. आणि त्यानंतर याचा स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड होणार आहे. कशा प्रकारे कटोरी ला टोक येऊ नये त्यासाठी टक्स किती घ्यायचा, टक्स रुंदी किती घ्यायची हे तुम्हाला सगळं डिटेलमध्ये पाहायला मिळणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. याच्यामध्ये तुम्हाला मी छोटे छोटे काही टिप्स ट्रिक्स सांगत असते, तर त्या वापरून तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट ब्लाऊज जे आहे ते शिवू शकत असता. तर कशा पद्धतीने स्टिच करायचं ते सुद्धा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी Savi Fashion चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघू शकता येथे साईडनी इथे 1.25 इंच वाढवून घेतलेला आहे आणि ह्या साईडनी वाढवला आहे अगदी अर्धा अर्धा इंच वाढवून खालच्या साईडनी सुद्धा मी इथे कटोरी 1.25 इंच वाढवलेली आहे. आणि त्यानंतर हे जे 3 पॉईंट आहे अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे नेहमीप्रमाणे आपली कटोरी जी आहे ती वाढवून झालेली आहे. जर मोठ्या मापाची कटोरी असेल तर ती आपल्याला वेगळ्या पद्धतीने वाढवायची आहे, ते सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. कारण हे जे माप आहे 32चं माप आहे, त्याच्यामुळे कटोरी कशा पद्धतीने वाढवली आणि मोठं जर माप असेल तर कशा पद्धतीने कटोरी वाढवायची याचं डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर हा जो साईड पीस आहे त्याला फक्त अर्धा इंच खालच्या साईडने मी थोडीशी मार्जिन घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पार्ट जे आहे ते समोरच्या भागाचे परफेक्ट असे कटिंग करून घ्यायचे आहे. जिथून आपण चॉकनी मार्क केलेला आहे तिथूनच आपल्याला व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे, नाहीतर आपलं चुकण्याचे चान्सेस असतात. थोडंसं जरी आपलं इकडे तिकडे कैची गेली तर आपलं जे आहे ते सगळ्या समोरचा भाग जे आहे ते चुकायचे चान्सेस असतात. कटोरी असो, साईड पीस असो किंवा क्रॉसपट्टी असो, त्यासाठी आपल्याला जसं आपण मार्किंग केलेलं आहे परफेक्ट त्याचप्रमाणे आपल्याला तशीच परफेक्ट जी आहे ती कटिंगसुद्धा करायची असते. तर ही एक महत्त्वाची टिप्स आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवलेलं नाही, कारण की बाही याची आपल्याला जी स्लीव्ज आहे फ्रिलवाली ती करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता समोरचे जे काही येणारे व्हिडिओ आहे ते स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर इथे अशा प्रकारे आपलं ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग करून दाखवलेलं आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.